नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नागपूर हिवाळी अधिवेशनात आपल्या अडचणी, समस्या शासन दरबारी मांडण्यासाठी कनक खुशी न्यूज चॅनलच्या कार्यालयात किंवा mobile number nine five five two one six seven four one six doctor Atul लामसोंगेशी संपर्क साधावा. अधिवेशनात जाऊन धक्काबुक्की खाण्यापेक्षा आजच आपली समस्या एका कोऱ्या कागदावर लिहून, सही करून व एक फोटो जोडून कनक खुशी न्यूज चॅनलचे कार्यालय, सोपानदेवी रुक्माबाई शॉपिंग कॉम्प्लेक्स, महाजनवाडी, वाणा डोंगरी, भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालय व कनक खुशी किराणा जवळ आजच संपर्क संपर्क साधावा. कनक खुशी न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या अडचणी आणि समस्या शासन दरबारी मांडण्यात येतील. अधिवेशन काळामध्ये आपल्या समस्या, अडचणी कनक खुशी न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रसिद्धी करण्यात येतील. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.